स्वराज्य रिक्षा संघटनेच्या संपर्क कार्यालयाचे दिनांक दहा रोजी उद्घाटन व संघटनेचा तिसरा वर्धापन दिन साजरा झाला. यावेळी उद्घाटनाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री शंकर देवकुळे, श्री शशिकांत शिंदे, श्री दीपकदादा चव्हाण, श्री सरफराज संती, शरद सातपुते, विजय पाटील, आसिफ मुरसल, दीपक कांबळे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्राच्या रणरागिणी भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्षा तृप्ती देसाई, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष श्री पद्माकर जगदाळे, जय हिंद सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री चंदनदादा चव्हाण, माजी नगरसेवक व आरोग्यदूत श्री आयुब बारगीर, युवा उद्योजक श्री उदय भडेकर, सांगली जिल्हा टॅक्सी मॅक्सी कॅब पंचायतचे उपाध्यक्ष श्री उदयसिंह घोरपडे, जय हिंद वाहन प्रतिनिधीचे सर्व पदाधिकारी तसेच स्वराज्य संघटनेचे सांगली मिरज कुपवाड शहरातील पदाधिकारी व रिक्षा चालकांसह आष्टा, कासेगाव, इस्लामपूर, विटा, आटपाडी, जत येथील पदाधिकारी व रिक्षा चालक उपस्थित होते. तसेच इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी श्री शंकरअण्णा देवकुळे यांची फेरनिवड झाल्याबद्दल त्यांना स्वराज्य रिक्षा संघटनेच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. सांगली महानगर वार्ता.
त्याच्यामुळे हल्ला झाला होता. रिक्षा चालकाने बाहेरून जाताना बघितला, तो मुलगा हल्ला करतो कॉलेजच्या समोर. तो पॅसेंजर सोडून, रिक्षा सोडून तसंच तो वाचवायला गेला रिक्षावाला. ती मुलगी मेलीच होती, आयसीयूला ॲडमिट होती. पण त्याच्या वाचून म्हणजे त्याचा प्रयत्न करून तो वाचला. त्याचा बोलवून रिक्षा चालक त्यांचा म्हणजे दोन दोन चांगले मार्क पडले त्यांचा. त्यांचा मुलींचा सत्कार केला बाजू मुले बाबांनी सायकल घेऊन.
निमित्त व उद्घाटनानिमित्त येथे आलेल्या तृप्तीताई देसाई मॅडम आणि चंदनदादा चव्हाण साहेब येथे आल्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो.
निमित्त शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र महाराष्ट्राच्या रणरागिणी आणि भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्षा तृप्तीताई देसाई व जय हिंद सेना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष श्री चंदनदादा चव्हाण हे दोघं इथं उपस्थित झाले आहेत. आपल्या स्वराज्य रिक्षा संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा त्यांनी दिलेल्या आहेत. त्यांचं आपल्या स्वराज्य रिक्षा संघटनेतर्फे स्वागत आहे. तसंच आपल्या ज्या निवडी करण्यात आलेल्या आहेत पदाधिकाऱ्यांच्या, त्या निवडीचं पत्र देखील माननीय तृप्तीताई देसाई यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. तर वाळवा तालुका अध्यक्ष दत्तात्रय थोरात यांची वाळवा तालुका अध्यक्षपदी निवड केलेली आहे. तर यांचं पत्र ताईंनी द्यावं असे मी विनंती करतो.
ते मार्ग मग समजा आम्हाला सांगितलं, अधिकाऱ्यांना सांगितलं, अधिकाऱ्यांना काय असतंय, पगाराशी पैशाशी मतलब असतो, तो प्रश्न सुटला काय नाही सुटला काय. तुम्ही आमच्यापर्यंत सांगितलं तर ते आम्ही दैनिकाच्या माध्यमातून ते लावू शकतो. ते अधिकाऱ्यांच्यावर प्रेशर येतंय, त्या अधिकाऱ्यांना ते करावं लागतंय. तर अशा पण बाबी होत असतात. तर तुमच्या मी ग्रुपवर आहे, काही तुम्हाला वाटत असेल तर मला फोन करत जावा, मेसेज करत जावा, सांगत जावा.
नाही बोल, बसा बसा. स्वराज्य रिक्षा संघटनेचा आज तिसरा वर्धापन दिन. या संघटनेचे जिल्हाध्यक्ष आमचे बंधू रामभाऊ पाटील, मला ज्यांनी आग्रह केला या कार्यक्रमाला येण्याचा ते आमचे बंधू आणि जय हिंद सेनेचे संस्थापक अध्यक्ष चंदनदादा चव्हाण, उषाताई गायकवाड, मंचावर उपस्थित असलेले सर्वजण आणि तुम्ही सगळे रिक्षा चालक. खरं तर आज योगायोग आहे की मी या भागात होते आणि मला जेव्हा कळालं की रामभाऊंचा कार्यक्रम आहे, वर्धापन दिन आहे, तर मी इथे उपस्थिती लावली. रिक्षा चालक किंवा रिक्षा चालवणं ही पण एक समाजाची सेवाच आहे. आपण बघत असतो की कुठेही अगदी कुणी अडचणीत असेल, एखादा पेशंट असेल किंवा काही असेल तर गोरगरीब लोकांना रिक्षानेच जावं लागतं. आणि रिक्षा चालक ज्या पद्धतीनं सहकार्य करतात किंवा रिक्षा चालक ज्या पद्धतीनं काम करत असतात, तर आपण ते बघत असतो की लोकांना त्यांची गरज असते आणि रात्रंदिवस काम करणारी ही मंडळी आहे. म्हणजे आपण कोरोना काळात सुद्धा बघितलं की सगळे घरी होते, परंतु अचानक जर पेशंटला जरी घेऊन जायचं झालं तर अनेक रिक्षावाले त्यावेळेला सुद्धा तयार असायचे. त्यामुळे रिक्षा संघटनेच्या माध्यमातून जे काही तुमच्या हक्क आणि अधिकारांसाठी कामं होतात त्यासाठी निश्चितच तुमची एकी असणं गरजेचं आहे. आज ज्या काही नियुक्त्या केल्या गेल्या मी सगळ्यांचं अभिनंदन करते, परंतु फक्त नियुक्त्या घेणं याच्यापेक्षा आपली संघटना कशी वाढेल, त्या संघटनेमध्ये एकी कशी असेल आणि एखादा मुद्दा किंवा उद्या आपल्या एखाद्या प्रश्नाला वाचा फोडायची असेल तर आपली संख्या कशी वाढली पाहिजे हे आपण बघितलं पाहिजे. कारण आपण जेव्हा एकत्र असतो तेव्हा समोरचा वाकत असतो किंवा तेव्हा समोरच्या याच्यावर आपण जरब बसवू शकतो. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी एकत्रित काम करा. जिथं कुठं प्रश्न असेल, जिथं कुठं जिल्हाध्यक्षांनी सूचना दिल्या तर तिथे आवर्जून जे आहे ते उपस्थित राहणं, त्या प्रश्नाला वाचा फोडणं, त्यावेळेला योग्य वेळ आली तर रस्त्यावर उतरणं, याच्यासाठी सगळीच तयारी आपली असावी लागते. मी आपल्याला पुन्हा एकदा वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देईन. आज तुमच्या ऑफिसचंही उद्घाटन झालंय, त्याचंही त्या संदर्भातही आपलं अभिनंदन करेन आणि मला आपण इथं बोलवलं त्याबद्दल आपले मनापासून आभार मानते आणि सगळ्याच रिक्षा चालकांना मी मनापासून शुभेच्छा देते. मी आहात म्हणून आमच्यासारखे सर्वजण रिक्षामध्ये सुरक्षितपणे जाऊ शकतात. कारण आपण बघतो की अनेक वेळेला आता बऱ्याच घटना महिलांच्या बाबतीत घडतात, अगदी गाड्यांमध्ये सुद्धा काही घटना घडतात, परंतु रिक्षा चालक ज्या पद्धतीनं महिलांना मुलींची वागणूक देतात किंवा ज्या पद्धतीनं आई बहिणीसारखं तुम्ही रात्री अपरात्री सुद्धा घरापर्यंत सुरक्षित सोडता आणि म्हणूनच पोलीस जसं रक्षक म्हणून काम करतात तसं रिक्षा चालक सुद्धा महिलांचे रक्षक आहेत आणि म्हणूनच तुमचं मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.